श्रीगोंदा तालुक्यातील वांगदरी येथे वास्तव्यास असणाऱ्या अर्जुन देवराम गायकवाड यांच्या कुटुंबावर काल आभाळ कोसळले आहे. काल अचानक आलेल्या वादळी पावसात गायकवाड कुटुंबाच्या घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील सर्व सामानाची तुटफूट झाली आहे. या वादळी पावसात या घराचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अर्जुन देवराम गायकवाड यांना दोन हजार एकवीस साली घरकुल मिळाले होते. मात्र अवघ्या तीन वर्षात हे घरकुल नष्ट झाले आहे. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे गायकवाड कुटुंब अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे बेघर झाले आहे. शासनाने या घटनेची त्वरित दखल घेऊन पंचनामा करावा आणि गायकवाड कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी गायकवाड कुटुंबाने केली आहे.
गायकवाड, राहणार वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. काल एक अ, नैसर्गिक आपत्ती आली, वादळ, आणि माझ्यासारख्या गरीब कुटुंबावरती घाला घातला आणि हे आमचं घराचं छत उडून गेलं. हे माझे वडील एकदम अडाणी अशिक्षित आहेत. कसं तरी पंतप्रधान योजनेत त्यांना घरकुल प्राप्त झालं होतं. पडलेत. कालपर्यंत प्रचारासाठी, व- लोकसभेच्या प्रचारासाठी असंख्य लोक जत्रा स- सारखे आमच्या दारात येत होती, पण आज आमचे छत हरवलं तर आमच्यावर कुणी विचारपूस देखील केली नाही. स्थानिक ग्रामस्थांनी नाही, ग्रामपंचायतने आमची दखल घेतली नाही, तर तलाठी वगैरे कुणी आमच्याकडे आलेलं नाही, आम्हाला मदत मिळाली नाही. सरकारला आमची एकच विनंती आहे, तुमच्या योजनेत आम्हाला घरकुल भेटलेलं, आम्हाला आमचे घर मिळवण्यासाठी परत एक तातडीची आर्थिक मदत, एक कौटुंबिक म्हणून मी तुम्हाला एक कु- कुटुंबाचा एक प्रमुख व्यक्ती आमच्या म्हणून कळकळीची विनंती करतो आणि सांगतो की आम्हाला तातडीने मदत मिळावी.